गोवी विज्ञान पदविये ज्ञानाग्निदावी मांडविये, दृश्य द्रष्टा सर्वज्ञ सोये, अवघा होय दातारा, विश्व हे तूची भरलासी. आत्मा जगदाकारे होसी, सवेची क्षरले मोडिसी, तदा शेखी एकत्व. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. बोलावा विठ्ठल, पाहावा विठ्ठल, करावा विठ्ठल जीव भाव. येणे सोसे मन झाले हाव भरी, परती माघारी घेत नाही. बंधनापासून उकलली गाठी, देताली मिठी सावकाश. तुका म्हणे देह भरिला विठ्ठले, काम क्रोध केले घर रीते. संकल्प विकल्प मानवी जीवनात आयुष्यभर सुरू असतात महाराज. आता मी हे करल, मला ते प्राप्त झालं नाही, आता याची प्राप्ती करायची आहे, ह्याचा मला त्याग करायचा आहे, ते मला स्वीकारायचं आहे. हा संकल्प विकल्प आयुष्यभर सुरू असतो महाराज. संकल्पाचा दाता नारायण. केलेला संकल्प सिद्धीला न्यायचं की नाही हे सुद्धा संचिताच्या प्रारब्धाच्या अधीनच आहे महाराज. मूळ स्वरूपात येण्यासाठी जीवाची सतत धडपड सुरू असते. कारण मनुष्य योनी ही सामान्य योनी नाहीच. आपण सतत चिंतन केलं आहे की देखे मनुष्य जात सकळ, हे स्वभावता भजनशील, झाले असे केवळ माझ्याची ठाई. मोठ्या प्रमाणातलं संकट आल्यावर का होईना जीव भगवंताकडे धाव घेतो, त्याचा धावा करतो, ते निवारण्याकरता त्याच्या ठिकाणी आराधना करतो, त्याच्या ठिकाणी शरण जात असतो महाराज. आणि जीवाचा एक स्वभाव आहे, सतत काही ना काही काही ना काही संकल्प तो करीतच असतो आणि संकल्प करीतो तो जीव आहे. बरं, हे सर्व संकल्प हे चांगले वागण्यासाठी, चांगलं घडण्यासाठीच असतात. कारण मूळ स्वरूपात जावं ही जीवाची मनोमन धाव असते महाराज. अगदी दरोडेखोर असला तरी आपला मुलगा हा दरोडेखोर व्हावा असं त्याला कधीच वाटत नाही. वेश्या असली तरी तिला असं कधीच वाटत नाही की आपल्या मुलीनं वेश्या व्हावं. तिला पतिव्रतेमध्ये देव दिसतो. दरोडेखोराला पोलीस वर्दीमध्ये देव दिसतो. त्याला वाटतं आपला मुलगा पोलीस वर्दीमध्ये जावा.
पोलिसात देव दिसतो त्याला. वेश्याला पतिव्रतेमध्ये देव दिसतो. अध्यात्म सांगत असा संकल्पही करण्याचं शिल्लक राहू नये असं अध्यात्म सांगतं. निरीच्छच होऊन जावं, कशाचीच अपेक्षा राहू नये, जीवन इतकं निर्मळ होऊन जावं की आपण आहो तेच अध्यात्म आहे, आपण आहो तेच ब्रह्मतत्व आहे. इतकं एकरूप त्या ब्रह्मतत्वाशी, ईश्वर तत्वाशी जीवाच्या ठिकाणी होऊन जावं महाराज. इतकं वैराग्य प्राप्त व्हावं की या भौतिक सुखाचा वीट यावा, त्याचा संपूर्ण त्याग व्हावा, अनासक्त होऊन जावं. याकरिताच भगवंत श्रीमद भगवद्गीता अर्जुनाला उपदेशित आहेत. आजचं आपलं चिंतन आत्मसंयम योग अध्याय 6 श्लोक 24. आजपासून आपण या 24 क्रमांकाचं चिंतन करणार आहोत. संकल्प प्रभवान कामांस त्यक्त्वा नाशता मनसेंद्रिय ग्रामं विनियम्य समन्ततः. श्लोक 14वा सांगतं की संकल्प प्रभवान कामांस त्यक्त्वा सर्वान शेषता मनसैव इंद्रिय ग्रामं विनियम्य समन्ततः. अर्थात मानसिक तर्कामुळे उत्पन्न झालेल्या सर्व भौतिक कामनांचा पूर्ण त्याग करून मनाद्वारे सर्व इंद्रियांना सर्व बाजूंनी संयमित केलं पाहिजे. सगळ्यांचा सांगण्याचा उद्देश हाच असतो महाराज. भगवंत तेच सांगतायत, माऊली तेच वर्णन करतायत, संतांनी, सर्व संतांनी हेच सांगितलेलं आहे की संकल्प प्रभवान कामान त्यक्त्वा सर्वान शेषता मनसेंद्रिय ग्रामं विनियम्य समन्ततः. इंद्रियांना सर्व बाजूंनी संयमित केलं पाहिजे, मनाला ताब्यात घेता आलं पाहिजे. आणि यावर भाष्य करताना माऊली 375 क्रमांकाच्या ओळीत म्हणतात, तरी तोची योगो बापा एके परी आहे सोपा, जरी पुत्र शोकू संकल्पा दाखविजे. अर्थात तरी पण बाबा, हे अर्जुना, हे बाबा, एका दृष्टीनं हा योग सोपा आहे. तो असा इतका सोपा आहे की संकल्पाचे पुत्र जे कामक्रोध आहेत, संकल्पाचे पुत्र आहेत, कारण संकल्प केला आणि नाही सिद्धीला गेला, क्रोध ठरलेला आहे. संकल्प सिद्धीला गेला, लोभ ठरलेला आहे, त्याचाच नाश करावा. अध्यात्म असं सांगताना भगवंत अर्जुनाला तेच सांगतायत आणि माऊली तेच वर्णन करतायत की हे संकल्प विकल्प जे आहे त्याचाच नाश करावा. म्हणजे त्या संकल्पाला असा पुत्र शोक दाखवावा, तेव्हाच हे साध्य होतं. संकल्पाला काम क्रोध याचे परिणाम काय आहेत, त्यांनाच जर आपण हाकलून दिलं, त्यांचा सर्वस्वी त्याग केला, त्यांना मारूनच टाकलं, तर या संकल्पाला पुत्रशोक होईल आणि पुत्रशोक झाला की ते आपोआप विरक्त होऊन जाईल. ती विरक्ती अंगात यावं याकरताच माऊली वर्णन करतायत. तरी तोची योगू बापा एके परी आहे सोपा, जरी पुत्र शोकू संकल्पा दाखविजे. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. शांती ब्रह्म एकनाथ महाराज.